Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
30 तारखेला काय असणार?
23 तारखेला संभाजी शेठ पाटील यांचा मोत्याचा हार या सर्व माता भगिनी बंधू माझ्या गळ्यात घालतील अशी मला आशा आहे. कारण माझं काम बोलतंय, मी यांच्यासारखा नुसतं आश्वासन देणारा माणूस नाही. आज 10 वर्ष मी पदरमोड करून, मी माझी परिस्थिती नसताना मी हे सगळं करतोय.
गुलाल घेणार म्हणायचं?
गुलाल 100% घेणार आणि सर्व जनतेच्या विचारावर मी लढणार, त्यांच्या सर्व समस्या मी सोडवणार, कारण त्यांच्या जीवावर मी आमदार होणार आहे.
किती मतं पडतील तुम्हाला अंदाजे?
कमीत कमी 70-80 हजार मतदान लीड मी घेईल अशी मला 100% गॅरंटी आहे. कारण माझं काम बोलतंय, मी काम केलंय, मी माझ्या पदर खर्चानं सोनाराची चाकरी करून मी काम केलंय.
प्रस्थापितांना पाणी पाजणार म्हणायचं?
100% पाणी पाजणार, हा हे माझं पहिलं पण ध्येय आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये सुरू आहेत दिवाळीच्या गुलीगत ऑफर्स. तब्बल 2 एकरात विस्तारलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये फुल फॅमिलीची फुल शॉपिंग. दिवाळी डबल गिफ्ट धमाका. दिनांक 15 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर पर्यंत 4500 रुपयांच्या पुढील प्रत्येक खरेदीवर हमखास गिफ्ट.
300 प्रकारच्या पैठणी, 1000 प्रकारच्या डिझायनर साड्या, 100 प्रकारचे ब्लाउजेस वर्क साड्या, 100 प्रकारच्या इरकली नारायणपेठ साड्या, नऊवारी रेडीमेड पैठणी साड्या यासह आकर्षक व्हरायटी.
मग वाट कसली बघताय? त्वरा करा. फॅशनवाली दिवाळी साजरी करायची फक्त रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
विधानसभा निवडणूक सुरू झाल्यापासून आटपाडी तालुक्यातील जे चर्चेत असणारे उमेदवार आज आपल्या सोबत आहेत. संभाजी शेठ पाटील आपल्या सोबत आहेत. ते मतदारांशी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
नमस्कार. 286 खानापूर आटपाडी विसापूर सर्कल मतदारसंघातून मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे आणि निवडणूक लढवत आहे. आता सध्या तुम्ही बघायचं झालं तर खानापूर मतदारसंघ नुसतं नाव राहिलेलं आहे रेकॉर्डला, ते नाव पहिल्यांदा मी परत आणणार आहे. या तिन्ही तालुक्यातील नाव रिटर्न आणायचं आहे आपल्याला. या तिन्ही तालुक्याची अस्मिता आपल्याला जपायची आहे. संपूर्ण ताकदीने ही निवडणूक आम्ही लढवत आहे. माझं चिन्ह हे मोत्याचा हार आहे. मोत्याचा हार हा मी एक गलाई व्यवसाय असल्यामुळे मला मोत्याचा हार हे चिन्ह मिळालं आहे. आमच्या सर्व गलाई बांधवांचं, माता भगिनींचं आवडीचं चिन्ह आहे. तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, हे चिन्ह आहे बघा मोत्याचा हार. 14 नंबर समोरील बटन दाबून त्या मोत्याच्या हारावरती बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावी असे मी हात जोडून सर्व मतदारसंघातील माता बंधू आणि भगिनींना विनंती करतो, गलाई बांधवांनाही विनंती करतो.
खरं तर तुम्ही सर्वसामान्य उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रणांगणात उतरला आहात. समोर तुमच्या प्रस्थापित उमेदवार आहेत. अनेक जण एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतात.
मी गेली 10 वर्ष सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं आणि मी स्वच्छ मनानं माझ्या पदरमोड खर्चानं सामाजिक कार्यकर्ता आहे. यांच्यासारखा मी कुठलाही दिखावा केलेला नाही. यांनी आता मी आता विट्या या 286 मतदारसंघातून फिरतो. या यांची एवढी यंत्रणा हे लावलेली आहे. मग मला हे म्हणायचं आहे की तुम्ही जर प्रामाणिकपणे काम करताय, तुमच्या वडिलांनी केलं असेल तर तुम्ही एवढी यंत्रणा लावायची काय गरज आहे असं मला वाटत नाही.
मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एवढंच सांगेन की मी माझा जाहीरनामा आपल्या सर्वांसमोर जाहीर केलेला आहे. या जाहीरनामामध्ये जे मुद्दे आहेत ते 100% पूर्ण केल्याशिवाय मी शांत बसणार नाही.
काल नुकताच करगणी येथे गोपीचंद पडळकर यांचा मेळावा संपन्न झाला आणि या मेळाव्यामध्ये राजेंद्र अण्णा देशमुख असतील, अमरसिंह देशमुख असतील यांना त्यांनी टीका केली, मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका झाली. काय याबद्दल?
सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी टीका केली ते मला योग्यच वाटतं या, कारण आटपाडीची अस्मिता म्हणून गेली बरेच वर्ष आपल्याच भागातले कोणतरी निवडणूक लढवतील अशी आमच्या सर्वांची इच्छा होती, पण कोणी लढवली गेली नाही. त्यासाठी मी संपूर्ण ताकदीने संपूर्ण तयार केली. गेली 24 तारखेला मी फॉर्म भरला, त्यानंतर कोणी फॉर्म भरलेला नाही. हे काही लोकांनी 29 तारखेला फॉर्म भरले, पण या लोकांना मी एवढंच सांगतो की तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभा राहायला पाहिजे होतं. आटपाडीची अस्मिता म्हणून तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहायला पाहिजे होतं.
गेल्या वर्षभरापासून तुम्ही या ठिकाणी तयार करताय, आमदार गोपीचंद पडळकरांनी तुम्हाला पाठिंबा द्यायला हवा होता.
सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांनी पाठिंबा मला देतील अशी आशा आहे, कारण मी एक गोपीचंद पडळकर साहेब हे सर्वसामान्य कुटुंबातील नेतृत्व आहे. तसा मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी पुत्र आहे. आजपर्यंत मी सामाजिक कार्य करत आलोय, कधी राजकारण केलं नाही. तरी गोपीचंद पडळकर साहेबांना माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही माझ्यासारख्या सर्वसामान्य तरुणासोबत राहावं, मला तुम्ही जाहीर पाठिंबा द्यावा, एवढीच मी तुम्हाला एक तुमचा छोटा भाव म्हणून हात जोडून विनंती करतो.
खरं तर राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यावर टीका होती की गेली 10 वर्ष ते राजकारणापासून अलिप्त होते, कोणाच्याही संपर्कात नव्हते, आता ते पुढे आलेत, त्याबद्दल तुमचं काय मत?
आता अण्णांच्या बद्दल मी काही बोलू शकत नाही. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतोय की मी कोणावरही टीका टिप्पणी करणार नाही. टीका टिप्पणी करण्याएवढा मी मोठाही नाही. मी जे काय करणार आहे ते तुम्हाला सांगतो. दुसऱ्याने काय केलं नाही म्हणूनच मला जनता स्वीकारणार आहे. प्रत्येक मतदारसंघात मी गेली बरेच वर्ष फिरतोय, बरेच महिने झाले फिरतोय, पण लोकांची हीच इच्छा आहे की तुम्ही काय करणार हे सांगा. लोकांनी आतापर्यंत टेंभूचं पाणी आणलं, त्याच्यावरतीच निवडणुका गेली बऱ्याच वर्ष लढवत आहेत. मी आज भरपूर मुद्दे घेऊन पुढे आलोय. तरुणांच्या समस्या आहेत, MIT सारखे प्रकल्प मी उभारणार आहे, ही सर्व यंत्रणा मी कामाला लावणार आहे. आणि मी 100% आमदार झाल्यानंतर मी जे जाहीरनाम्यामध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत ते सगळे मुद्दे मी मुद्दे आल्याशिवाय मी गप शांत बसणार नाही.
खरं तर तुम्ही लोकांमध्ये फिरता, पण तुमच्यावर अशी टीका होती की तुम्ही सगळं प्रसिद्धीसाठी करताय.
नाही, परिस्थितीसाठी काय करतोय, गेले 10 वर्ष मी माझ्या मायभूमीत म्हणा किंवा कर्मभूमीत म्हणा दोन्ही ठिकाणी सामाजिक कार्य करतोय. मी कधी कुठल्या परिस्थितीसाठी केलं नाही, कधी कुठल्या सोशल मीडियावर मी बरीच समाजसेवा केल्या, पण ह्या हाताचं ह्या हाताला कधी सुद्धा माहिती होत नाही. त्यामुळं लोकांना माहिती नाही बऱ्याच लोकांना हा संभाजी पाटील कोण आहे. तर आता या मतदारसंघातून फिरत असताना बरेच जण मला ओळखतात, हातात देतात, माझा सत्कार करतात, कारण त्यांना समोर बघायला मिळालं आहे सामाजिक कार्यकर्ता खरा कोण आहे.
23 तारखेला काय असणार?
23 तारखेला संभाजी शेठ पाटील यांचा मोत्याचा हार या सर्व माता भगिनी बंधू माझ्या गळ्यात घालतील अशी मला आशा आहे. कारण माझं काम बोलतंय, मी यांच्यासारखा नुसतं आश्वासन देणार माणूस नाही. आज 10 वर्ष मी पदर मोड करून मी माझी परिस्थिती नसताना मी हे सगळं करतोय.
गुलाल घेणार म्हणायचं?
गुलाल 100% घेणार आणि सर्व जनतेच्या विचारावर मी लढणार, त्यांच्या सर्व समस्या मी सोडवणार, कारण त्यांच्या जीवावर मी आमदार होणार आहे.
किती मतं पडतील तुम्हाला अंदाजे?
कमीत कमी 70-80 हजार मतदान लीड मी घेईल अशी मला 100% गॅरंटी आहे. कारण माझं काम बोलतंय, मी काम केलंय, मी माझ्या पदर खर्चानं सोनाराची चाकरी करून मी काम केलंय.
प्रस्थापितांना पाणी पाजणार म्हणायचं?
100% पाणी पाजणार. हा, हे माझं पहिलं पण ध्येय आहे. कारण प्रस्थापितांनी तरुणांच्याकडे लक्ष दिलं नाही, कुठल्या माता भगिनींच्या समस्याकडे लक्ष दिलं नाही, मुलींच्याकडे लक्ष दिलं नाही. यांचं कर्तव्य होतं आजपर्यंत एवढ्या दिवस हे आमदारकी बघतात, यांनी सर्वसामान्यांचा प्रश्न सोडवला पाहिजेत. आमच्यासारख्याचा तरुणांचा आमदारकी हा विषय नाही किंवा आम्ही या खुर्च्यासाठी लढत नाही. आम्हाला या जनतेची तळमळ आहे. या तरुण वर्गात 30-40 वर्ष झाले यांचे लग्न होत नाहीत, यांना कुठेतरी मुली भेटल्या पाहिजेत, याच्यासाठी आमची तळमळ आहे. आमचा गलाई बांधव आज संकटात आहे. गलाई बांधव संपूर्ण संपण्याच्या मार्गावर आहे, जवळजवळ 50% संपलेलाच आहे. याच्यासाठी मी बरेच निवेदन या लोकांना दिले, यांनी कोणीही आमचे निवेदन स्वीकारले पण कुठेही आवाज उठवला नाही. त्यासाठी मी या गलाई बांधवांना बी हात जोडून विनंती करतो की तुम्ही सर्वांनी तुमच्या हक्काचा माणूस, तुमच्या हक्काचं व्यासपीठ, तुमच्या हक्काचं चिन्ह मी घेतलेलं आहे, गळ्या मोत्याचा हार, या चिन्हावरती गलाई बांधवांनी संपूर्ण ताकदीने माझ्या पाठीशी उभा राहावे. मी तुमच्यासाठी लढत आहे, येथून पुढेही लढणार आहे, मी तुमचाच असणार आहे. तुम्हाला सर्वांना परत एकदा हात जोडून विनंती करतो की मोत्याचा हार या चिन्हावरती बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजय करावी एवढीच विनंती करतो.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते उमेदवार आटपाडीचे नेते संभाजीशेठ पाटील. कॅमेरामॅन सूरज सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.